नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोल बोल, बोलतो तुमच्या मनातले बोल. माझ्या Instagramवर, YouTubeवर, Facebookला किंवा माझ्या ईमेलला लोक असं मला खूप मेसेज करतात आणि ह्या बहुतांश लोकांचा एकमेव म्हणजे जास्तीत जास्त लोक विचारतात त्यातला एक प्रश्न असतो की आम्ही किती दिवस सहन करायचं, आम्ही किती सोशिक राहायचं. तुम्ही सांगता की सहन करायला हवं, गोष्टी बदलतात, पण किती दिवस किती सहन करायचं हे मला नेहमी विचारतात. आणि याच्यासाठी मी म्हटलं हे सगळ्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी हा एक व्हिडिओ करावा लॉंग फॉर्मॅटचा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं मिळतील. Instagram आणि Facebookवर मला एका व्हिडिओनं म्हणजे जो ज्या व्हिडिओनं मला सगळ्यात जास्ती प्रसिद्धी मिळवून दिली तो व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये मी सुरुवात अशी केली होती की जेव्हा आपला चॉईस विचारतात ना आपल्याला, आपली पसंत विचारतात, तेव्हा आपण नेमकं काय उत्तर देतो त्याच्यावर आपण त्या व्यक्तीच्या मनात कसं ती व्यक्ती आपल्याला ट्रीट करणार आहे, ती व्यक्ती आपल्याला कशा पद्धतीनं वागवणार आहे, या गोष्टी अवलंबून असतात. तुम्हाला विचारलं चहा पाहिजे का कॉफी, जेवायला घरी थांबायचंय का बाहेर जायचंय, सिनेमाला जायचंय का जायचं नाहीये, पोहे खायचे आहेत का अजून काय खायचंय का अजून व्हेज पाहिजे का नॉनव्हेज पाहिजे, खूप असे पर्याय दिले जातात. पर्याय दिल्या दिल्यानंतर आपण काय म्हणतो, सर्वसाधारणपणे आपला एक मत असतं आपलं, जे असं असतं की साधारणपणे सगळेजण जे करतायत ते आपण करूया, कशाला वेगळं काय पाहिजे, याच्यात गैर काहीच नाहीये. आपण काय करत असतो, दुसऱ्याच्या आनंदात आपण आपला आनंद मानत असतो. आपण सांगतो काहीही चालेल, काय प्रॉब्लेम नाही. एकदा काहीही चालेल, दोनदा काहीही चालेल, तीनदा काहीही चालेल, काहीही चालेल, काहीही चालेल, काहीही चालेल, हे काहीही चालेलचा इतका अतिरेक होतो की मग समोरचा हळूहळू आपल्याला मत विचारणं बंद करतो. आणि तो काय करतो, हा याला काय काहीही चालतंय, काय फरक पडत नाही, किंवा हिला काहीही चालतं, हिला काही फरक पडत नाही. आपण जे ठरवते, जेव्हा ना कुठलाही नातेसंबंध असतो तेव्हा त्यातला जो डॉमिनंट असतो, जो जास्त अग्रेसिव्ह असतो, जो जो ते नातं जास्त कमांड करत असतो, ती व्यक्ती काय करायला चालू करते, दुसऱ्या व्यक्तींचं मत विचारात घेणं बंद करते. आणि मग दुसऱ्या व्यक्तींना जाणवायला लागतं की इतके दिवस आपण म्हणत होतो की काहीही चालेल, काहीही चालेल, ते काहीही चालेल आता आपल्या अंगाशी आलेलं असतं. आपण याची सुरुवात का केली होती, काहीही चालेल म्हणायची सुरुवात का केली होती, दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद मानायचा ही आपली वृत्ती असते. जनरल सगळ्यांची अशी वृत्ती असते. असं कोणीच नसतं की नाही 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 आज थंडी आहे, सगळेजण जर काहीतरी म्हणतायत की आपण काहीतरी गरम खाऊया, भजी करूया, पण नाही मला गार काहीतरी प्यायचंय, मला आईस्क्रीमच खायचंय.
एका व्यक्तीसाठी अख्ख्या त्या सगळ्या जणांनी त्या व्यक्तीच्या मागं जाऊन आईस्क्रीम खायचं अशी जर त्याची इच्छा असेल तर ही व्यक्ती आहे डॉमिनेंट. ही डॉमिनेटिंग व्यक्ती आहे. ह्या डॉमिनेटिंग व्यक्तीमुळं अख्खा ते जे काय ग्रुप असतो, फॅमिली असते, त्या फॅमिली त्याच्या मागं फरफटत जाते. का तर साधारणपणे सगळ्यांचं असं म्हणणं असतं की दुसऱ्याचं मन नको दुखवायला. पण त्या व्यक्तीला, अशा काही व्यक्ती असतात की ज्या व्यक्ती आपलं मत दुसऱ्यावर लादतात, त्या व्यक्ती इतरांना गृहीत धरतात आणि जेव्हा गृहीत धरत असतात तेव्हा त्यांना काहीच वाटत नसतं. जे गृहीत धरले जातात ना ते असतात खरे विक्टीम, ते बळी पडतात आणि मग त्यांना तो त्रास व्हायला लागतो की मी किती दिवस सहन करू, मी किती दिवस सोशिक राहू, मी माझ्या चांगुलपणाचा इतका गैरफायदा घेतला जातोय तर मी चांगलं राहायचं का नाही, चांगलं वागायचं का नाही, हे काय चाललंय? तर हे मात्र नेहमी आपल्या बाबतीत होतं आणि हे खूप जणांच्या बाबतीत होतं. म्हणून तर लोक मला नेहमी मेसेजेस येतात, त्या मेसेजेसमध्ये हा सूर असतो की आम्ही किती दिवस हे सगळं सहन करायचं. आपलं मत ठामपणे व्यक्त करता यायला हवं. प्रत्येक वेळी मी म्हणत नाही, पण आपलं मत जे आहे ते ठामपणे व्यवस्थित सांगता यायला हवं. याचा अर्थ असा नाही की एखाद्याला आपण अपमान करून तुसडेपणानं सांगायचं, मला आत्ता चहा पाहिजे, चहा म्हणजे चहा पाहिजे, मला बाकीचं माहीत नाही, असं नाही. विचारलाय पर्याय काय पाहिजे, चहा की कॉफी, चहा, कॉफी, व्हॉटएव्हर, जे आपण सांगू ते ठामपणे सांगता आलं पाहिजे. बरं, मी असं म्हणत नाहीये की प्रत्येक वेळी हेच सांगायला हवं, प्रत्येक वेळी असंच वागायला हवं. परिस्थिती बघून कसं वागायचं आपल्याला कळतं, पण त्याच्या बरोबरीनं हे होता कामा नये की आपला गैरफायदा घेतला जातोय, त्याच्या बरोबरीनं हे होता कामा नये की आपल्याला गृहीत धरलं जातंय. कारण पुढे जाऊन या सगळ्याचा त्रास कोणाला होतो? आपल्याला होत असतो, आपल्या मनाला त्रास होत असतो. मग अशा वेळी आपण आपलं मत सुद्धा त्या व्यक्तीला सांगू शकत नाही, व्यक्त करू शकत नाही. त्रास होतो तो आपण आतल्या आत आपला आपला त्रास आपण तो कुढत बसतो आणि मग त्याचे शरीरावर प्रचंड वाईट परिणाम होतात जे दूरगामी टिकतात. आणि जेव्हा आपण आपल्या शरीरावर काही परिणाम होतात, आपल्या मनावर परिणाम होतात, हे सगळं फायनली येतं आपल्या कुटुंबावर. आपण आपलाच आपलं पण तुटून पडतो, आपण कोलमडून पडतो, त्याचबरोबर आपल्या कुटुंबालाही या सगळ्याचा त्रास होतो. त्यामुळे ऑफिसमध्ये असेल, घरात असेल, मित्रमंडळीत असेल, आपण ज्या पद्धतीनं वागतोय किंवा दुसऱ्याला वागवू देतोय त्या पद्धतीनं आपल्याला किती गृहीत धरणार आहेत, आपण किती सहनशील आहे हे ठरत असतं. त्यामुळं आपण सहनशील असणं, सहनशील म्हणजे काय, शेवटी रबर सहनशील असतं, ताणलं कितीही तरी चालतं. शॉक ॲब्सॉर्बिंग कपॅसिटी, गाडीला शॉक ॲब्सॉर्बर्स असतात ना, की खड्ड्या खुड्ड्यातनं गेले तरी आत बसलेल्या माणसाला ते खड्डे जाणवत नाहीत, कारण मध्ये शॉक ॲब्सॉर्बर्स असतात. ते शॉक ॲब्सॉर्बर्स काय करतात, तर ते खड्डे जे आहेत म्हणजे by definition they absorb the shocks. त्या जे धक्के बसत असतात त्या धक्क्यांना पचवण्याची त्यांच्यात क्षमता असते आणि ते धक्के ते आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत. अशाच पद्धतीनं आपल्या मनाला बसणारे धक्के आपण आपल्यात पचवतो आणि दुसऱ्या व्यक्तीला त्याची झळ लागू देत नाही, म्हणून आपण ते शॉक ॲब्सॉर्बर्स असतो. पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. अतिपरिचयात अवज्ञा, संतत गमनात अनादरो भवती.
मलय भिल्ल पुरंद्री चंदन तरुकाष्ठे इंधनम कुरुते. अतिपरिचयात अवज्ञा. अति आपण एखाद्याचा परिचय असेल, इतकं अति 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 असेल तर मग ते फ्रेंडली लेवलला येतं, फ्रेंडली लेवलला येतं आणि मग एकमेकांचा आदर करणं बंद केलं जातं. आणि यासाठी उदाहरण म्हणून त्यांनी काय सांगितलंय, मलय भिल्ल पुरंद्री चंदन तरुकाष्ठम इंधनम कुरुते. मलय पर्वतावर जे भिल्ल लोक, आदिवासी लोक आहेत, त्या स्त्रिया आपल्या घरी चुलीमध्ये लाकडं म्हणून कुठली लाकडं आणतात, तर चंदनाची लाकडं ते इंधन म्हणून वापरतात. मलय पर्वतावर ती चंदन इतकं विपुल प्रमाणात होतं की त्यांना काही फरकच पडत नव्हता. हा ठीक आहे, आणलं लाकूड आणि पेटवलं. आपण करू का तसं? आपल्याला चंदन मिळालं तर आपण पेटवून देऊ का? आज करोडो रुपये किंमत आहे त्याची, आपण साठवून ठेवू, विकून टाकू, काय करू? विक चंदन <laughs> विकायचं नाही, चंदन विकणं is smuggling. पण सांगण्याचा उद्देश हा आहे की अति झाल्या गोष्टी की अति झालं हसू आलं. रोज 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 दुःख दुःख दुःख, त्या दुःखाचं काय वाटत नाही. तीच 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 गोष्ट रोज होते, काही वाटत नाही. एका गावात एक साधू आला होता. त्या साधूला लोक तेच प्रश्न विचारायचे, रोज सांगायचे, साधू महाराज आमच्या दुःखांचं मूळ सांगा, आम्ही दुःख का आहोत सांगा, आम्हाला हा प्रॉब्लेम का होतोय सांगा. साधू महाराज रोज त्यांना उत्तर द्यायचे, रोज सगळं सांगायचे. एक दिवस शेवटी साधू महाराजांनी काय सांगितलं, ठीक आहे मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो, त्याच्या आधी मी तुम्हाला एक जोक सांगतो, एक विनोद सांगतो. साधू महाराजांनी एक विनोद सांगितला, लोक खूप हसले, खळखळून हसले. साधू महाराजांनी परत तोच विनोद सांगितला, परत थोडे लोक सांगितले, थोडे लोक हसले, परत विनोद सांगितला, सेम गोष्ट, सेम विनोद. आता खूप थोडे लोक, अगदी किरकोळ चार पाच लोक हसले. परत तोच जोक सांगितल्यावर मग मात्र लोकांचे पेशन्स संपले. ते म्हणले, काय साधू महाराज तुम्ही तोच तोच जोक आम्हाला परत परत सांगताय. ते म्हणले, एक्झॅक्टली, जेव्हा एखाद्या गोष्टीची तुम्हाला तीच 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 होत जाते तेव्हा त्यातलं त्याचं महत्त्व संपून जातं. Law of diminishing utility. आपण तहानलेलो असतो, बाहेरून येतो घरी, घरी आल्या आल्या आपल्याला पाणी प्यायचं असतं, आपण पटकन पाणी घेतो, फ्रीजमधली बॉटल घेतो किंवा मडक्यातलं पाणी घेतो किंवा साधं पाणी घेतो, पाणी पितो. पहिला ग्लास पिल्यावर आपल्याला वाटतं हा, दुसरा ग्लास थोडासा पितो आपण, अर्धा पितो, पूर्ण पितो. पण पहिला ग्लास ज्या वेगानं आपण संपवतो त्याच्यापेक्षा कमी वेगानं दुसरा ग्लास संपवतो, त्याच्यापेक्षा कमी वेगानं तिसरा ग्लास संपवतो. कदाचित तिसरा ग्लास आपल्याला गरजच पडत नाही, थोडासा पितो आणि ठेवतो. याला म्हणतात इकॉनॉमिक्समध्ये लॉ ऑफ डिमिनिशिंग युटिलिटी. म्हणजे एखाद्या गोष्टीची युटिलिटी व्हॅल्यू जी आहे ती कमी कमी होत जाते त्याच्या गरजेनुसार, माणसाच्या मागणीनुसार. कारण आपली तहानेची मागणी कमी झालेली असती, त्यामुळे पाण्याचं महत्त्व आपल्या दृष्टीने कमी कमी होत जातं.
पैसा पाण्यासारखा वाहतोय, कारण पाणी इतकं मुबलक होतं एकेकाळी की आपण कसंही वाहू जायचो. आज पाण्याची ती अवस्था नाही. एक्झॅक्टली मी सगळी उदाहरणं का देतोय तर यातनं तुमच्या लक्षात यायला हवं, सहनशील असणं योग्य आहे, पण अतिसहनशील होणं हे म्हणजे आपल्या पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची कंपल्सरी जाणीव हवी की आपल्याला सहनशीलता तेवढीच हवी आहे जेवढी गरजेची आहे. आपण सोशिक तेवढंच हवंय की संबंध तर तुटले नाही पाहिजेत, पण आपला स्वाभिमानही जपला गेला पाहिजे. आणि स्वाभिमान म्हणजे गर्व नाही, अभिमान नाही. स्वाभिमान म्हणजे स्वतःविषयी स्वतःला वाटत असलेला एक आदर. असं होतं ना आपल्याला की माझ्या पहाड्यात अशा व्यक्ती आहेत की त्यांना त्या अपमानाची, त्यांना सतत घालून पाडून बोलण्याची इतकी आता अशी ती सवय लागली आहे ना की स्वतःविषयीचा त्यांचा आदर संपलाय. त्यांना असं वाटतं आपण कुणीतरी पोतेर आहे, आपल्याला कुणीही यावं आणि काहीही करावं. याच्या बाबतीत मी अजून एक उदाहरण देईन तुम्हाला. एक प्रयोग एका कंपनीमधला की एका ठिकाणी त्यांनी एक उशी लावली होती. जे गँगवे असते ना, यायच्या जायचा रस्ता असतो मधला असा त्या क्युबिकल्समधनं, तिथे एक उशी लावली. येणारा जाणारा काय कराय, त्या उशीवर फाईट मारून जायचा, टपाक टपाक फाईट मारून जायचा. सगळ्यांना सवय लागली, येता आता त्या उशीला फाईट मारायची. थोड्या दिवसांनी त्या लोकांनी त्या उशीमधला कापूस काढला, त्यात भरली वाळू. बाहेरनं तर वाटत होता कापूस आहे. सवयीप्रमाणे लोकांनी त्याच्यावर मारायला चालू केलं. आता ती उशी तितक्या सहजपणे मारलं जात नव्हतं, उलट लागायचं. अरे काय याच्यात. हळूहळू लोकांच्या लक्षात आलं, या उशीला आता नेहमीसारखं मारू शकत नाही आपण, ह्यात आतमध्ये काहीतरी टफ आहे, आपल्या हाताला लागतंय. मग त्यांनी त्याला मारणं सोडून दिलं. आपण आतनं कण कणखर बनलो ना, टफ बनलो ना, आपल्याला कोणी काय करू शकत नाही. आपल्याला जर लोकांनी त्रास द्यायची इच्छा नसेल तर आपल्या सहनशीलतेला आपण मर्यादा घातल्या पाहिजेत. आपल्या सहनशीलतेभोवती आपण एक कणखर कवच तयार करायला पाहिजे. मी सहनशील आहे, पण मी सहनशील आहे तो माझा चॉईस आहे, तुझा चॉईस असू शकत नाही. तू मला सहनशील आहे म्हणून माझा गैरफायदा घेऊ शकत नाही. या गोष्टीची जाणीव आपण समोरच्याला वेळोवेळी करून द्यायची गरज असली असते आणि तेव्हा ती गरज आपल्याकडून भागवली गेली पाहिजे. बरं, याच्यासाठी हे आपण सगळं का करतो? कारण नातेसंबंध टिकावे म्हणून. नाहीतर असं तर होत नाही ना, म्हणजे दोन बैलांची जोडी असते किंवा दोन घोड्यांची जोडी असते, रथ ओढत असतात. एका घोड्याला वाटतं की मला उजवीकडे जायचंय, तर तो त्या दुसऱ्या घोड्याला पण उजवीकडे खेचत नेला तर रथ उलटून जाईल. आपल्याला तसं नसतं. आपले कुठल्याही रिलेशन असो, मित्रमैत्रिणींचं, भावा बहिणींचं, मित्रामित्रांचं, नवरा बायकोचं, घरातलं रिलेशन, ऑफिसमधलं रिलेशन, कोलिग्स बरोबर, बॉस बॉसेस बरोबर, हे रिलेशन जर असं असेल की जिथे एक हा डॉमिनेटिंग आहे आणि एक दुसऱ्याला ओढून नेतोय, तर मग काही उपयोग नसतो. ती गोष्ट कुठंच पोचत नाही. आणि त्यासाठी दोघांनी एका पद्धतीने जायला पाहिजे, एकमेकांचा आदर करायला पाहिजे. आणि एकमेकांचा आदर करायला पाहिजे असेल तर ज्याचा आदर होत नाही त्याने या गोष्टीची दुसऱ्याला कल्पना द्यायला हवी की तुझ्या अशा वागण्यानं मला त्रास होतोय, तू माझं मत विचारात घेत नाहीयेस याचा मला त्रास होतोय, तू मला सहनशील समजतोयस आणि माझ्या सहनशीलतेचा गैरफायदा घेतोयस त्याचा मला त्रास होतोय. ही गोष्ट खूप चांगल्या शब्दात सांगून द्यायला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपण इतके चिडून सांगतो ना की मग त्याचं भांडणात रूपांतर होतं आणि ती गोष्ट म्हणजे आपल्याला जे सांगायचं असतं ते त्या भांडणाच्या ह्याच्यात विरून जातं आणि आपण सांगायचा मुद्दा समोरच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळं योग्य वेळ, योग्य शब्द, योग्य उच्चार, योग्य वाणी यांचा वा-, आधार घ्यायला पाहिजे आपण. जेव्हा आपण ह्या गोष्टींचा आधार घेतो, शांतपणे आपली गोष्ट समोरच्याला पटवून सांगतो, तेव्हा समोरच्याला पटते किंवा पटत नाही, पण डोक्यात नक्की राहतं की बॉस, आपण जे वागतोय ना त्या वागण्याचा या व्यक्तीला त्रास होतोय, आपण असं वागायला नाही पाहिजे. हां, आता त्याचा इगो हा एक वेगळा भाग असतो, तो त्याला अलाव करेल किंवा करणार नाही, पण मग अशा व्यक्तींचा आपल्याला तसा फायदाही नसतो. आणि जे इगो बाळगणारे व्यक्ती असतात ना त्यांना पण हळूहळू कळायला लागतं की हे जी ही व्यक्ती करते ही जबरदस्तीनं करते. आणि जेव्हा एखादी गोष्ट जबरदस्तीनं मिळायला लागते ना तेव्हा किती पण इगो असो त्या माणसाला, तेव्हा त्या माणसाला लक्षात यायला लागतं की हे आपल्याला जबरदस्तीनं मिळतंय, ह्याच्यातला आनंद नाहीये. आणि मग आनंद नसेल तर कुणीच कुठलीच व्यक्ती जगातली त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेत नाही. मग हळूहळू ती व्यक्ती बदलायला चालू होते, पण त्याच्यासाठी वेळ द्यायला लागतो. म्हणजे आपण मागची दहा वर्ष एखाद्याला सवय लावली आपल्याला हवं तसं वाकवायची आणि ऑल ऑफ अ सडन आपण म्हटलं मी वाकणार नाही, तर ती व्यक्ती कधीच तसं ऐकणार नाही. आपल्यालाही आता वेळ द्यायला पाहिजे. जे आपण आत्तापर्यंत करून ठेवलंय ती गोष्ट निस्तरायला आपल्यालाही वेळ द्यायला पाहिजे. त्यामुळं वेळ देऊन व्यवस्थित वरचेवर बोलून संवाद घडवून आपण यातून बाहेर पडू शकतो. त्यामुळे सहनशील तेवढंच असणं गरजेचं आहे जेवढा सहनशीलपणा आपल्याला सोसतोय. लक्षात येतंय? आपल्याला सोसतोय. कारण आपल्याला एकदा त्याचा त्रास व्हायला चालू झाला की मग त्या सहनशीलपणाला काही अर्थ नाही. ती जबरदस्ती झाली आपल्यावर आपण केलेली. आपण आपल्यावर लादलेला तो सहन सहनशीलपणा असतो ज्याचा आपल्याला त्रास होतो, आपल्या कुटुंबाला, आपल्या सहकाऱ्यांना त्रास होतो आणि मग मग त्यात काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे आपल्या सहनशील असण्याचं काहीच कौतुक नाही त्यावेळेस. तर हे आपण करूच, पण हे समोरच्यांना ॲक्सेप्ट करायला जो वेळ जातो त्यावेळेस आपली चिडचिड होऊ न देण्यासाठी मेडिटेशन करावं लागेल. जर आपण जप करत असलो आणि जपातनं आपल्याला बरं वाटत असेल जप करायचं, बाकी वेगळ्या पद्धतीने मेडिटेशन करायचं. सगळ्यात महत्त्वाचं मला नेहमी वाटतं ते म्हणजे दिवसातल्या चोवीस तासातली दहा मिनिटं तरी आपण आपल्यासाठी काढू शकतो. आपण फक्त एक्सक्युजेस देतो की आपण काढू शकत नाही, आपण काढू शकतो. आणि ती दहा मिनिटं काय युटिलाइज करायची? फक्त स्वतःसाठी.
शांतपणे बसू. समजा गाणी ऐकायची असतील आपल्याला, गाणी ऐकूया. मोबाईलमध्ये आज प्रत्येकाच्या गाणी असतात, त्याला इयरफोन लावायचा, कानात इयरफोन लावायचा, शांतपणे दहा मिनिटात दोन गाणी होतात, तीन गाणी होतात, मन फ्रेश होतं. आपण त्या जगात गेलेलो असतो, इथल्या जगातनं बाहेर पडलेलो असतो आणि ती आपल्यासाठी एक अशी ना पॉवर बूस्टर असतो. आणि मग पुन्हा आपण आल्यानंतर फ्रेश होऊन या सगळ्या अडचणींना तोंड देण्या तोंड देण्यासाठी आपण सज्ज झालेलो असतो. त्यामुळं परत एकदा व्हिडीओ पहा. तुम्हाला याच्यातही शंका असू शकतात, तुम्ही प्लीज कमेंट करा, मेल करा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करीन, मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करीन. सहनशील असावं, पण सहनशीलतेचा अतिरेक नको. अतिरेक कुठल्याही गोष्टीचा वाईट, ज्या पद्धतीनं इगोचा वाईट त्याच पद्धतीनं सहनशीलतेचाही वाईट. त्यामुळं या व्हिडिओला तुम्हाला आवडला आणि तुम्हाला वाटत असेल अजून एखादी व्यक्ती सहनशील आहे ज्याच्यापर्यंत हा संदेश जायला पाहिजे, तर कृपया त्यांना फॉरवर्ड करा. आणि बस पाहत राहा हा channel. Thank you so much.